नमस्कार मित्रांनो, मी युवक आणि तुम्ही बघत आहात crazy about fishing and cooking. आजचा व्हिडिओ फिशिंग रिलेटेड नाही आहे, पण माहिती जी आहे ती फारच महत्त्वाची आहे, सर्वांपर्यंत पोहोचायला पाहिजे, त्यामुळे मी हा व्हिडिओ अपलोड करतोय. आपल्या भारतामध्ये जवळपास तेरा ते पंधरा टक्के लोक किडनी स्टोन ह्या नावाच्या आजाराने ग्रस्त आहेत आणि याचा इलाजही एकदम सहज होतो. पण मेन प्रॉब्लेम कुठे येतो की तो किडनी स्टोन ज्यावेळेस बरा होतो त्याच्या दुसऱ्या क्षणी किडनी स्टोन परत बनायला सुरुवात होते आणि तीन चार महिन्यामध्ये परत त्या पेशंटला तो त्रास सुरू होतो आणि याचा परिणाम त्या पेशंटच्या दैनंदिन जीवनावर पडतो. पण गुड न्यूज काय माहिती आहे का तुम्हाला? तुमचा हा त्रास नव्याण्णव टक्के कमी होऊ शकतोय आणि याची माहिती मला आपल्या एका सबस्क्रायबरने दिली जेव्हा मी सोलापूर फिशिंग ट्रिपवर गेलो होतो आणि तिकडे जाऊन जेव्हा मी चौकशी केली तेव्हा मला कळलं की नागनाथ माने दादा हे गेल्या सोळा ते सतरा वर्षापासून किडनी स्टोनचं औषध देत आहेत आणि ह्या काळात त्यांनी जवळपास पाच हजारपेक्षाही जास्त पेशंट्स हंड्रेड पर्सेंट बरे केलेत आणि त्या सगळ्या पेशंट्सची नोंद सुद्धा त्यांच्याकडे आहे. नुसतं किडनी स्टोन नव्हे तर ह्या औषधाने किडनीची कार्यक्षमता जी आहे ती सुद्धा वाढते आणि औषध आयुर्वेदिक असल्यामुळे त्याचा कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाहीये. इथे चौकशी करायला जेव्हा मी आलो होतो त्यावेळेस काही पेशंट सुद्धा आले होते आणि त्यांचा अनुभव सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करतोय. नमस्कार मित्रांनो, आपण सोलापूर माढा इकडे आलो आहोत आणि ह्या एरियाचं नाव काय?
माने वस्ती.
मानेवस्ती. मानेवस्ती. अच्छा, म्हणजे हा हॉस्पिटलमधनं आलेत का औषध? अच्छा, म्हणजे औषध घ्यायला आलेत का? कोण कोण आलं औषध घ्यायला? तुम्ही ऑलरेडी आधी औषध घेतलंय का?
माझं नाव मधुकर कुंडलिक जगताप, महेशगाव. मला मुतखड्याचा त्रास होत होता. तो त्रास हॉस्पिटलमध्ये मी ॲडमिट झालो होतो. त्यानंतर मला माहिती मिळाली की
साधारण कधी तुम्हाला त्रास सुरू झाला?
या दोन वर्ष झाले, दोन दोन वर्षापूर्वी,
दोन वर्ष झाले. अच्छा, दोन वर्षापूर्वी तुम्हाला त्रास झाला आणि औषध कधी घेतलेले तुम्ही?
दोन वर्ष. त्या लगेच त्रास झाला की औषधच घ्यावं लागतं. औषध घेतलं की लगेच थांबलं ते, लगेच थांबलं.
लगेच थांबलं का? आणि मग त्यानंतर मग परत औषध घ्यावं लागलं काय कसं?
नाही नाही, औषध घ्यावं लागलं नाही, काय नाही, कुठलाही त्रास झाला नाही पुन्हा,
म्हणजे अच्छा, म्हणजे दो आज काय दोन हजार पंचवीस म्हणजे दोन तीन वर्षानंतर तुम्हाला अजून काही त्रास झाला?
काही काही त्रास झाला नाही.
काही सुद्धा त्रास नाही.
हो.
आम्ही इंटरव्ह्यू घेता घेता पेशंट्स आलेत, म्हणजे औषध घ्यायला पेशंट सुद्धा आलेत आणि त्यांना रेकमेंड करणारे ज्यांनी आधी औषध घेतलं होतं ते सुद्धा आलेत. सर्वात आधी कोण आलं होतं?
मी लक्ष्मण मोरे.
अच्छा, आपलं नाव? लक्ष्मण मोरे.
हं.
तुम्हाला कधीपासून त्रास होता लक्ष्मण?
हम्म, दोन वर्ष आधी.
दोन वर्षाआधी. आणि औषध?
त्यानंतर एक पंधरा दिवसांनी घेतला, पण तेव्हापासून काय त्रास झाला नाही.
अच्छा अच्छा,
पण नाही, एक वेळाच घेतला.
त्यानंतर परत औषध घेतलं तुम्ही? नाही. अच्छा, म्हणजे दोन वर्ष झाली औषध घेऊन आणि आता परत काही तुम्हाला त्रास नाही त्याचा.
नाही नाही.
लक्ष्मण दादा, खडा किती एम एमचा होता तुमचा?
एकोणीस पॉईंट पाच, म्हणजे थोडक्यात पाच एम एमचा होता.
एकोणीस पॉईंट पाच. अरे बापरे. आणि मग तो त्रास पण एवढा मोठा खडा म्हटलं तर त्रास पण तेवढा असता.
हम्म, त्रास होत होता. हो.
मग तो खडा त्यावेळेस तुम्हाला त्रास झाला म्हणजे तेव्हा जास्त त्रास असेल ना, तुम्ही औषध घेतलं तर औषध घेतल्यानंतर किती वेळाने तुम्हाला फरक पडला?
हो, त्रास जास्त होता. ते दुखायचं थांबलं, पण ते हळूहळू पडला असं राळ होऊन, कारण तो असा डायरेक्ट तर पडू शकत नाही एवढा मोठा.
हां, साधारण किती दिवस तुम्हाला असं वाटलं की बाबा आपला त्रास पूर्णपणे कमी झाला?
एक प दहा पंधरा दिवसानंतर औषध घेतलं.
म्हणजे दहा पंधरा वीस एम एमचा खडा तुम्हाला दहा पंधरा दिवसानंतर पूर्णपणे आराम जाणवू लागला.
हम्म, आराम मिळाला.
अच्छा, आणि तुम्हाला इथला ॲड्रेस कोणी दिला?
ते आमच्या भागातलं जे पहिलं बुजुर्ग आलं होतं इथं धायगुडे म्हणून, त्यांनी दिला होता पत्ता मला.
अच्छा, हां, म्हणजे बघा, अशी माउथ टू माउथ टू माउथ पब्लिसिटी आहे, यांनी काही पब्लिसिटी केली नाहीये. दादा, आपलं नाव?
नवनाथ खरवडे.
नवनाथ खरवडे.
खरवडे, पडस्थळ, ही इंदापूर तालुक्यात.
आपण कुठले? पडस्तर. कुठं आलाय? इंदापूर तालुका. अच्छा. आणि त्रास कोणाला होता, तुम्हाला का तुमच्या मुलाला त्रास होता?
मुलाला.
किती वर्षाचा आहे?
आता दहावीला शाळेत आहे.
दहा दहावीच्या पोराला एवढा त्रास? अरे बापरे. किती एम एमचा खडा होता?
एक सात आठ एम एमचं खडं होतं त्याला.
सात आठ एम एम.
हां, मग पुन्हा ज्याला आम्ही गेले वारीन पाणी पोटात दुखायला लागलं, सोनोग्राफी केली, पण आता ती काहीच खडं नाही, काय नाही, क्लिअर आहे सगळं.
अच्छा. आणि साधारण किती वर्ष अगोदर घेतलं होतं औषध ते?
एक सात आठ महिन्यापूर्वी आलतो आम्ही औषध घ्यायला.
अच्छा. मग आता तुम्ही सोनोग्राफी वगैरे केली आहे का पूर्ण नंतर परत?
केले, काय नाही, खडा नाही, काय नाही.
काय नाही. आणि औषध किती वेळ घेतलं?
एकदाच घेतलं होतं.
अच्छा, म्हणजे एकदा ते बोलवतात चार दिवसाचा कोर्स.
हां, एकदाच नेलं आणि घरी पुन्हा ज्याला दोन तीन दिवस प्यायला लावलं ते उकळून.
अच्छा. हे बघा, इथे नाव ऑलरेडी आहे लक्ष्मण तुकाराम मोरे. यांची एंट्री कधीची आहे? दोन हजार तेवीसची, सत्तावीस झिरो सिक्स तेवीस. तुम्हाला इकडे इकडचा पत्ता कोणी दिला?
हे लक्ष्मण मोरे.
अच्छा, म्हणजे तुम्ही यांच्याच रेकमेंडेशन सोबतच आले.
हां, सोबतच आलो आहे आम्ही. हं, काल ॲक्च्युली काल त्रास व्हायला लागला पहाटे तीन वाजता.
हां हां
मग साडेचारच्या आसपास हॉस्पिटलला ॲडमिट झालो होतो.
हां हां
मग परत काल सलाईन वगैरे लावलं, काल दोन बॉटल लावल्या होत्या. मग त्रास थोडा कमी झाला आहे कालपासून. पण हे म्हणले की सलाईन लावायच्या अगोदर, ह्यांनी सांगितले की अगोदरच ये म्हणले, मग सलाईन लावायची काही गरज नाही, औषध घेऊन जावं म्हणले.
हां हां हां.
मग आता औषध घेतल्यानंतर पाहूयात किती काय होतं आहे.
हे औषध दिलं, हे किती दिवसाचं औषध दिलं यांना?
तीन दिवसात त्यांना.
तीन दिवसाचं औषध दिलं आहे. ओके.
तुम्हाला त्रास नसला तरी तुम्ही पिऊन बघा, ह्याची चव वगैरे तुमच्या लक्षात येईल.
अच्छा.
भूक भूक वाढते त्याच्यानं, भूक खूप लागते, चांगलं वाटतं.
तर चला नागनाथ माने दादांची थोडीशी आणखीन माहिती घेऊया.
नमस्कार, मी नागनाथ विठ्ठल माने, कंपोस्ट कुर्डू, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. माझ्या इथं गेल्या सतरा अठरा वर्षापासून मुतखड्याचं औषध दिलं जातं. माझा रिझल्ट पंच्याण्णव टक्के आहे. पेशंट पंच्याण्णव टक्के दुरुस्त होतात. त्रास एक तासातच त्रास कमी होतो आणि चार पाच दिवसात खडे पडून जातात.
औषध कोण बनवतं? तुम्हीच बनवता?
औषध मी स्वतःच बनवतो, पूर्णपणे आयुर्वेदिक आहे, साईड इफेक्ट वगैरे कसलाही नाही त्याचा.
तर दादा, तुम्ही याचा काही कोर्स वगैरे केला आहे की असं, म्हणजे हे औषध वगैरे बनवणं हे कसं काय सुरू केलं तुम्ही?
मला स्वतःलाच थोडा त्रास होता, त्याच्यानंतर मग मी अभ्यास करत गेलो, त्याच कोर्सही केले, त्याचे बरेच ग्रंथ वाचले. हे करता करता मी स्वतःवरच प्रयोग करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर मला पण रिझल्ट मिळाला. मी मग जवळच्या जवळच्या लोकांना औषध द्यायला लागलो, तेही चांगला रिझल्ट मिळत गेला. त्याच्यामुळं आता आता लोक काय होतात की एखादं दुसऱ्याला सांगतात, दुसरं तिसऱ्याला सांगतो, असं करत करत आज जवळपास साडेचार ते पाच हजार पेशंट दुरुस्त झालेले आहेत.
रिझल्ट सगळ्यांनाच मिळतो असा का काही?
एक दोन पाच टक्के लोक सुटतात, शंभर टक्के म्हणजे पंच्याण्णव टक्के तर लोक दुरुस्त होतात.
जवळची लोक इकडे येतात आणि मग लांबची लोक असेल तर?
जवळचे म्हणजे साधारण पन्नास किलोमीटरच्या आसचे आतचे जे लोक आहेत ते येऊन जातात.
हां, काही लोकांना येणं अवघडच आहे, मग त्या लोकांचं काय कसं करायचं?
त्या लोकांना मी एस टीनं पाठवून देतो असतो औषध.
अच्छा, म्हणजे एक टाइम यायलाच पाहिजे असं काही नाही आहे?
असं काही नाही, पेशंटला बी आणलाच पाहिजे असं काही नाही.
काय नाही.
पेशंटला पहिल्याच दिवशी खूप त्रास असतो, मग त्याला त्रास इथं घेऊन येणं काय म्हणजे शक्य नाही होत.
हां हां हां.
मग घरातल्या कोणातरी पाठवतात ते आणि त्याच्यावर बाटलीत भरून औषध देतो. एक ग्लासचा काढा असतो,
तर आता जर दुखणं सुरू असेल एखाद्या व्यक्तीने व्यक्तीला, तो जर तुमच्याकडे आला तर त्याला किती वेळेत तुमचं औषध घेतल्यानंतर किती वेळेत फरक जाणवेल?
साधारण अर्ध्या ते पाऊण तासात त्याला फरक पडतो.
औषध कसं घ्यावं लागतं म्हणजे काय?
एक ग्लास काढा असतो तो, तो अनुशापोटी पिलेला चांगला, पण पहिल्या दिवशी जास्त त्रास असतो त्यावेळेस मी कोणत्याही टायमाला देतो.
हां हां. अच्छा दादा, एक विचारायचं तर राहिलंच की हे औषध घेतल्यानंतर पथ्य काय पाळायचं आहे का?
फक्त अर्धा ते एक तास जेवण करायचं नाही, बाकीचं पथ्य वगैरे काय पाळणार गरज नाही पडत.
अच्छा, गरज नाही पथ्य पाळायचं. अच्छा, तुम्ही दुसरीकडे पण औषध पोहोचवता म्हटलं, आता सध्या कुठे कुठे औषध मिळ मिळ अवेलेबल आहे तुमचं?
तर माझी मुलं पुण्याला मोशीमध्ये राहतात, त्या त्यांच्याकडं पण औषध मिळू शकतं.
अच्छा
सुनबाई माझी डॉक्टरच आहे ऑलरेडी, तर त्यांच्याकडं पण औषध मिळू शकतं.
अच्छा, म्हणजे पुण्यामध्ये तुमच्या औषध औषधाची सोय मिळू शकते ऑर्डर दिली की.
पुण्यात आहे, पुण्यात पुण्यात औषध मिळू शकतं.
आपण सोलापूर माढा इकडे आलो आहोत आणि ह्या एरियाचं नाव काय?
मानेवस्ती.
मानेवस्ती. मानेवस्ती. आपल्यासोबत आनंद आहे आणि आनंद आपल्याला इकडचा पूर्ण पत्ता सांगतील.
हां, जिल्हा सोलापूर, तालुका माढा, माढ्यातले कुर्डू गाव, गावात मानेवस्तीवर ड ढवळस केम ढवळस रस्त्याला मानेवस्ती म्हणून गौळवाडी पाटीला गाव आहे. तिथं गावात आपला हे सगळं औषध मिळेल. मला काय त्रास नाही आहे. मी फक्त ह्यांच्या शेजारी इथं वस्तीवर राहतो. ह्यांच्या ह्यांच्या वस्तीवर राहतो म्हणजे ह्यांचं घर माझ्या घरापासून एक दीड किलोमीटर अंतरावर आहे.
अच्छा
पण ह्यांच्या घराचा पत्ता, ह्यांचं घर असं थोडं का माझ्या घरापासून खाली आहे आउटसाईडला, त्यामुळं माणसांना पत्ता ह्यांचा सापडत नाही. मग पत्ता नसल्यामुळे हे माझ्या घरापाशी येऊन माणसं विचारते ते, कारण की माझं घर आहे रस्त्याला आहे चिटकून, म्हणून माणसाला की ह्यांचा पत्ता विचारते ते, ते आम्ही त्यांना सांगतो बाबा अशा अशा ठिकाणी जावा, तिथं तुम्हाला त्यांचं घर सापडेल.
अच्छा अच्छा.
आणि ते घर सापडल्यानं ते माणसं जाताना आम्हाला विचारते, ती सांगते ती धन्यवाद आम्हाला घर सापडलं. तर त्यांना आम्ही विचारतो बाबा तिथं जाताय तुम्ही, पण तुम्हाला तिथं बाबा काय फरक पडतंय का, तुम्ही येताय? मग ते आम्हाला जाताना सांगतील बाबा आम्ही येताना आम्हाला बाबा भ त्रास ब भरपूर होत होता, पण आता औषध घेऊन आम्ही अर्धा तास तिथं बसलो, पण आम्हाला आता जाताना काय त्रास होईना, असं आम्हाला जाताना सांगून जाते ती माणसं. मला बी त्यामुळं आम्हाला त्यांचा पत्ता सांगायला बी असं भरपूर आनंद होऊन आम्ही त्यांना सांगतो बाबा जावा तुम्ही तिथं म्हणून.
नमस्कार, मी बाळासाहेब विष्णुपंत माने, कुर्डू, माढा, सोलापूर. अधिक औषधाविषयी थोडी माहिती देत आहे. मुतखडाविषयी आणि शरीरातील इतर व्याधीला परिणाम करणारे गुणकारी औषध आमचे बंधू श्री नागनाथ विठ्ठल माने हे बा मागील पंधरा ते वीस वर्षापासून देत आहेत. तर त्याचा अतिशय सुंदर प्रकारे रिझल्ट पेशंट लोकांना येत आहे. डॉक्टरपाशी गेलेले सुद्धा स्वतः काही ठिकाणचे डॉक्टर पण इथे येऊन औषध घेऊन जात आहेत. आमच्या बंधुपसले औषध घेतलेले हजारो लोक व्यवस्थित होऊन गेले आहेत. औषध अतिशय गुणकारी आहे. मला स्वतःला पण त्याचा उपयोग घेतला होता, माझ्या वडिलांना पण घेतला होता.
अच्छा, म्हणजे त्रास कसा होता तुम्हाला? म्हणजे खूप जास्त त्रास होता का काय?
लघवीचा त्रास जरी होत नसला समजा तरी शरीर दुखत असेल, पचनक्रिया पण वाढवतं आहे आणि शरीर दुखण्यावरचा पण त्रास कमी करतं आहे आणि लघवीचा पण त्रास कमी करते.
हां.
असा ह्या औषधाचा चारी बाजूनी गुणकारी उपयोग आहे.
यातले काही पेशंट्स तर डॉक्टर सुद्धा आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर शिवानी गोलांडे. मी तुमच्या सगळ्यांसोबत आज एक एक खूप चांगला अनुभव शेअर करते आहे. सो मी स्वतः आत्ता अनुभवते आहे. तर माझं वय आहे तेहतीस वर्ष आणि प्रोफेशनने मी डॉक्टर आहे. गेल्या दोन वर्षांपासून मी सी के डी ह्या आजाराशी लढते. सी के डी म्हणजे chronic kidney disease. यामध्ये काय होतं की किडनीची कार्यक्षमता आहे ती हळूहळू कमी होत जाते आणि म्हणजे रक्तातील कचरा असेल किंवा लिक्विड असेल शरीरातली, हे सगळं फिल्टर करण्याचं काम किडनी करते. तर तो फिल्ट्रेशन रेट माझा तेवीसवर आला होता, जो की नव्वदच्या पुढे असायला हवा होता. म्हणजेच की किडनी फेल होण्याच्या उंबरठ्यावर उभी होते मी. मग जेव्हा आम्ही सगळ्या मैत्रिणी एकदा भेटलो तेव्हा मी माझी मैत्रीण डॉक्टर सुनीता हिला सांगितलं की माझ्या असा असा सी के डी म्हणून मला आजार झालेला आहे. तेव्हा ती म्हणाली की तिचे सासरे नागनाथ काका माने हे किडनीसाठी खूप छान औषध देतात. म्हटलं ठीक आहे, तेही ट्राय करून बघूयात. दरम्यान मी ॲलोपॅथी, आयुर्वेदिक, होमिओपॅथी ही औषधं घेतच होते आणि अत्यंत कट कडक असं पथ्यही पाळत होते. तर किडनीच्या पेशंटला माहितीच असेल की काय काय पथ्य, किती कठीण पथ्य असतात ते सगळे. तर मला असं कोणताच ऑप्शन शिल्लक ठेवायचा नव्हता की ज्यामुळे मला भविष्यात जाऊन रिग्रेट येईल, पश्चाताप होईल की अरे यार मी हे तेव्हा का नाही ट्राय केलं. म्हटलं हेही ट्राय करून बघूयात. मग ती जेव्हा गावी गेली त्यावेळी ती माझ्यासाठी औषध घेऊन आली. मी ते औषध घेतलं आणि एक चार आठ दिवसांच्या फरकाने मी माझी टेस्ट करून घेतली. तर त्या टेस्टमध्ये मला थोडीशी इम्प्रूव्हमेंट झाली, जी की मला दोन वर्षांमध्ये एकदाही जाणवली नव्हती. मी जेव्हा जेव्हा टेस्ट करायचे तेव्हा एक पाऊल पुढे माझे रिपोर्ट यायचे, म्हणजे खराब रिपोर्ट यायचे. मी टेस्ट करायलाही नको म्हणायचे, कारण रे टेस्ट केल्यानंतर रिपोर्ट तर काही चांगले येतच नव्हते. मग उगीच तो माइंडसेट खराब करा, उगीच नर्वस व्हा, म्हणून मी टेस्ट जास्ती करत नव्हते. मग त्यानंतर सलग तीन वेळा मी औषध घेतलं काकांकडून. तर आज माझे रिपोर्ट एवढे छान आले आहेत की ज्यांना सी के डी म्हणजे काय हे माहिती आहे, तर प्रत्येकजण शॉक आहे की एवढी इम्प्रूव्हमेंट कशी झाली, तू काय घेतलंस, हे मला प्रत्येकजण विचारतं आहे. तर मला काकांनी विश्वास दिला आहे की तू बरीच होत असतोस म्हणून, आणि आज मला खरंच दिसतंय की मी त्या मार्गावर आहे बरी होण्याच्या. तर काकांना मी खूप खूप thank you म्हणते ह्या गोष्टीसाठी. मी काकांकडून अजून थोडे दिवस औषध घेणार आहे, जोपर्यंत पूर्ण बरं वाटत नाही तोपर्यंत. आणि ज्यांना ज्यांना किडनीशी रिलेटेड काही समस्या असेल त्या सगळ्यांसाठी काकांकडील औषध म्हणजे संजीवनी ठरणार आहे. मी माझे पूर्वीचे रिपोर्ट आणि आत्ताचे रिपोर्ट दोन्ही या व्हिडिओच्या शेवटी अटॅच केलेले आहेत, ते नक्की चेक करा.
आणि ज्यांना कोणाला किडनीशी रिलेटेड काहीही त्रास असेल त्यांनी नागनाथ काका माने यांना नक्की नक्की भेट द्या. Thank you.